कुठं कुठं पाऊस येतोय सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आणि तू का पावसात भिजतोय? आय पावसात का भिजतोय? जा तिकडे बाजा पळ, पाणी वाहतंय हो का? पावसाळा सुरू झाला का नाही ती तुम्ही कमेंट करून सांगा बरं.
सांगतो की सगळ्या दुनिया पाऊस चालू आहे.
होय.
सुखी देवाने ठेवावं सगळ्यांना. कुणाला ग कुणाला.
बाहेर गेलती त्यामुळे टावल डोकावर घातलेला. या जेवण करायला लय उशिरात उशीर, त्याच्यामुळं जेवण करायला पण उशीरच झाला.
किती वाजले ते?
आणि आज आहे एकादशी, त्याच्यामुळं भगर करायचं चाललंय. भगर गॅस संपलाय त्याच्यामुळं मग बापू जायचं होतं, पण इतक्या पावसात बापू तरी कुठं गॅस भरायला होता, पाऊस भरपूर आहे.
काय करायचंय बाया? हाय की चुल त्यांना
हा, आणि त्याच्यामुळे मग ही चूल चूल काय इजवायचीच नाही, थंडी वाजते. आपलं जेवायला सगळं घेतलं या, मोड आलेली मटकी केली, चपाती.
मस्तपैकी आता झालं जेवण.
आता जेवण करायचं चला. आणि वरून पाऊस पडतोय. आम्ही इकडं चूल पेटावली आणि मस्तपैकी चहा करून पेलो, कारण का पाऊस येत असल्यानंतर चहा, भजी, कॉफी <laughs>
उठल्यापासून आबाळाने दिवस.
आणि
भजी कॉफी.
म्हणजे भजी खायला
बघा, आमच्या आजीने गरम गरम चपाती केली, सॉरी, भाकरी केली.
चपात्या नाही त्या भाकरी कुत्र्यांना केलं भाकरी त्या.
अहो ते मम्मी कॅमेरा
कॅमेरा फुटल्यामुळे असं दिसतंय, तर तुम्हाला पाठीमागच्या कॅमेराने दाखवते आमच्या इकडे किती पाऊस झालाय. आणि रातच्या धरणं पाऊस बंदच नाही.
हो.
थंडी वाजते ना. मी आता शोटर काढला कारण का गुरांना खाय टाका गेलती, म्हटलं भिजन आणि परत.
मग काय तर.
स्वेटर स्वेटर मम्मी, मला एक जर्किंग घ्यायचंय.
आणि बाहेर घे पप्पा आल्यावर तुझा.
आता मला पण घालावं लागतं, इतकी थंडी वाजते की मापच नाही.
चांगलं फॅन्सी मधलं घ्यायचं, हिने असं ओल्ड फॅशन.
असं नुसतं उग
बापूला चहा करावं लागेल की बापू म्हणते मला बापू
महाबळेश्वर फिराय गेले असलं कोणी ह्या दिवसात तर बघा इथंच फिरा महाबळेश्वर म्हणून.
कुठं
ए कपडेवाली कर नको.
लाईटचा वार आहे.
चला आज काय भाजी करायची, सगळे साहित्य काढले.
आज बेसन करणार आहे.
आज मस्तपैकी बेसन करायचे, बेसन आणि भाकरी. बाहेर पाऊस येतो या आणि गरमागरम बेसन आणि बाजरीची भाकरी असं मस्तपैकी खायचंय.
आता बेसनावर तरी
होय आत्या
बेसनावर तरी बेत धरायचं आता.
का हो?
मिरचीचा ठेचा बेसन
काय घरची म्हणजे तुम्ही काय सगळ्यांना जुलाबा बसवता का? म्हणजे बरं आहे राव तुमचं.
कुठे मिरचीचा ठेचा?
ते पण करायचं आहे.
आजी मिरची नाही.
केली का मोटर पण दाखे?
ते त्या बरं केली.
होय का? आणि हो का ह्या पावसाने तर जहा आलं बाई, असं उलीस हे झालं तर आलाच. माणसाने कामधंदे कशी करायची, इतकंच पाणी भरलं हो का, पाणीच भरते अजून नळ्या काढाच्यात.
मम्मी, मला वाटतं 1-1.5 तासात पाऊस बंद झाला असेल झाला.
आता कुठं अर्धा तास तासभर सुद्धा नाही बंद झाला, तवर झाला आला सुरू. हो का आबाळ तर कसलं आले.
म्हणजे 6 वाजता,
आणि आज आज फक्त इथली लाईट लागली बरं का, इकडच्या सगळ्या बंद आहेत, नाहीत चालू ह्या सगळ्या अशा.
6 का 7:30 वाजता झालं. मम्मी, 6 वाजता काय 6 वाजता बंद झालं.
बंद झाल्यात. आणि बापूंचं काय झालंय, फोन आलाय त्याच्यामुळे आता बापूंला काय दाखवू शकत नाही मी. आणि त्याच्यासाठी म्हटलं थोडा का व्हायना व्हिडिओ काढून टाकावा संध्याकाळच्या अपडेट. तू तसं काय करते, काय केलंय तू ओलं व्हायला? पावसात भिजती या.
तू स्वेटर घातलं.
अगं मी स्वेटर घातलाय म्हणजे मी चिखला सगळं हे केलं या. मग अशी आखी भिजली होती मी गुरांचा आवरताना.
मी कपडे भिजतात म्हणून पॅन्ट वर घेतली या.
काय म्हणताय त्या?
सरपण आलं संपतलंय, मोठा डिपो लावला होता.
हा मांजर बघती वाट धाराची. आता काय करू बाई, लय अवघड आहे.
वासरू मी बांधलंय आड्याला खांबाला.
बांधलंय नाही बाहेर पार त्याने सगळं हे करून घेतलं तवर दरवाजाचं, त्या वासराने शिंगात गुंतवून.
काय केलं? उलटान दे ग.
ज्ञानेश्वरी बोलताना दी.
त्याला तिथं खोटी ठोकावं लागेल. तिकडे पड्याला त्याला बसा येईल नाही. पड्याला बांधलं होतं मग.
मी काहीच केलं नाही अजून, मी तिकडे गेलीच नाही.
राहून द्यायचं त्याला, खोटी ठोकावं लागेल.
होय, काय खायला आहे का चांगलं चमचमीत?
हिला तर चमचमीतच आठवतंय या.
चाळण दे ज्ञानू, एक भांडं घे, ते पीठ का देऊ.
चला हा व्हिडिओ हा इथं ज्ञानेश्वरी कर की हाताखाली, मी ती काढून ठेवती, पाऊस यायला लागलाय म्हणून मी परत भिजन आणि सगळी.
काय घेऊ?
तर हा व्हिडिओ मी ज्ञानेश्वरीला दोघी तर हे करतात
चाळण भांडे आणि हे
चाळ.
आणि कपडे इथं वाळू घातलेत,
मटकी
चाळ कसली?
काय करावं हो का.
चाळ कसली?
पिठाची, ते पीठ चाळण.
तर हा व्हिडिओ मी इथंच संपवते.
वल्या फडक्यानी बरणी पुसावा तो पुसावा.
तर सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री.
आधी हाताची भरणी पुसायची कधी?
कुठं कुठं पाऊस येतोय सांगा. आणि माझा कॅमेरा जर फुटलाय आणि त्यात पाणी गेलं तर चालूचा घोटाळा होईल, त्याच्यामुळं पाऊस आलेला दिसतोय ना, तो पडतोय.
आधी बाजरीच्या पिठाची.
भांडे घे की चालते बरणी पुस.
बाय, शुभरात्री.